महान संतांपैकी काही संतांचा तुम्ही उल्लेख करू शकता आपल्या जतभूमीमध्ये ज्यांचा पदस्पर्श झालाय असे काही संत?
हो, तेच बरोबर. आता भाऊसाहेब महाराजांचं एक आपण पाहिलं, त्याच्याबरोबर दुसरे जे आहेत श्री गुरु बसवेश्वर स्वामीजी, की ज्यांच्या बेळूरमध्ये आहे विरक्त मठ त्यांचा जो आहे, तर ते त्यांच्या नावानं संखमध्ये हे आहे.
ते संत आहेतच. हो हो हो
तर त्यांचं अनेक वर्ष संखामध्ये वास्तव्य होतं गुरु बसवेश्वर स्वामीजींचं.
बर बर
त्यानंतर जतमध्ये वास्तव्य होतं. बागलकोटला फार मोठा आजही त्यांचं हे आहे.
आश्रम.
महाराष्ट्र कर्नाटकामध्ये एक फार एक दार्शनिक संत की त्या काळी होते.
बर
त्यानंतर जे आपले बागडे बाबा जे आहेत आपले गोंधळेवाडी गावचे, आज तुकाराम बाबा जे आहे मानव मित्र संघटनेच्या नावानं जे सुरू करतात, हा वारकरी परंपरा म्हणजे गाडगे बाबांचे शिष्य बागडे बाबा.
बर बर हां हां हो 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 त्यांचे पुढं कार्य चालू होतं. बागडे महाराज. बर
आणि बागडे बाबांनी मग इथं भुयार मठ म्हणून आहे मंगळवेढा तालुक्यातला, तर भुयारच्या या ठिकाणी तिथं मठ स्थापन केलेला आहे.
बर बर
गोंधळेवाडीला आपल्या त्यांचं हे आहे.
बर
आणि वारकरी परंपरेमधला एक अत्यंत क्रांतिकारी विचाराची जोपासना करणारे संत म्हणून आपण बागडे बाबा यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचाही जतच्या भूमीमध्येच चांगलं योगदान आहे.
चांगलं योगदान आहे.
तर याशिवाय शिवलिंगावा अक्का म्हणून आहेत त्या संत परंपरेतल्या सद्गुरू भाऊसाहेब महाराजांच्या परंपरेमधल्या जतमध्ये शिवलिंगावा अक्कांचा मठ आहे, त्यांचंही इथं वास्तव्य आहे.
बर बर
त्यानंतर सिद्धेश्वर स्वामीजींचं अनेकदा आपल्याला इथं त्यांचा पदस्पर्श लाभलेला आहे.
हं. झालं.
त्यांचे गुरु मल्लिकार्जुन स्वामीजींचा पदस्पर्श लाभलेला आहे. आता सध्या अमृतानंद स्वामीजींचं बालगाव मठाच्या ठिकाणी तो त्या ठिकाणी मठ आहे.
हं. मटन.
पंढरपूर वगैरे जवळ असल्यामुळं हा थोडासा वारकरी संप्रदाय आणि थोडंसं कर्नाटकाशी संबंधित असल्यामुळं मराठी कर्नाटक असं अशी संत परंपरा आहे.
हां. संतांचे. हां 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 म्हणजे द्विभाषिक आपला प्रदेश थोडक्यात आहे सर. आपली संस्कृती ही थोडीफार कर्नाटकी, थोडीफार महाराष्ट्री, कुठेतरी सगळं मिसळ होऊन आपला आपला सर जत चालू आहे सर.
संत परंपरा हा, बरोबर बरोबर.
क्रांतिकारकांचा विषय निघावा आणि सिंदूर लक्ष्मणांचं नाव न निघावं असं होणार नाही. तर या सिंदूर लक्ष्मणांबद्दल काय सांग?
जतच्या इतिहासामधली एक सर्वात मोठी ही नोंद आहे की या भूमीवरती महान क्रांतिकारक क्रांतीसूर्य सिंदूर लक्ष्मण यांचा जन्म व्हावा हे खरोखरच या भूमीचं एक भाग्य आहे.
बर बर त्यांचं मूळ गाव?
त्यांचं मूळ गाव जत तालुक्यातलं सिंदूर या ठिकाणी आणि एका बेरड रामोशी समाजामध्ये की ज्यावेळी उपेक्षित समाज म्हणून होता की तर या ह्याच्यामध्ये अठराशे ब्याऐंशी या पंच्याऐंशी या
बर. त्यांचा जन्म. बर. उमाजी नायकांचा कालखंड सेम आला सर?
हो, उमाजी नाईक महा तो त्या कालखंडामध्ये इकडं इकडं महाराष्ट्रामध्ये उमाजी नाईक आणि अनेक क्रांतिकारक ज्यावेळी होते, महात्मा फुले वगैरे असा जो कालखंड आहे.
तोच कालखंड. बरोबर. हो. हां.
तर या कालखंडामध्ये इथं सिंदूरला एक अतिशय पिछडा समाज जो आहे, तर अशा घराण्यात जन्म झाला.
इकडं आपलं. बर बर. हं.
सोळा विश्व दारिद्र्य आणि मग खूप लोक अन्याय अत्याचार माणसांच्यावरती व्हायचे.
बर.
त्यावेळी अनेक सावकार त्यावेळी निर्माण झाले होते.
बर.
इकडं इंग्रजी सत्ताचं हे झालेलं होतं आणि एक समाजाला कुठेतरी न्याय द्यावा, गोरगरिबांना किमान खा पोटाला मिळावं याच्यासाठी त्यांनी एक बंड निर्माण केलं.
चांगला. हो हो. हं. बर.
आणि त्याचे नरसप्पा नावाचा भाचा आणि अशी एक त्यांनी एक टीम निर्माण केली.
बर. तयार केली. हां.
आणि सगळ्यात पहिल्यांदा की त्यांनी बेळूरमध्ये दरोडा घातला.
बर.
दरोडा आता असा उल्लेख आहे.
हां.
हां, तर तर मग त्यातून जे धान्य वगैरे जे लुटलं आणि ते लुटायचं आणि सगळ्यांना वाटून टाकायचं असं.
क्रांतिकारक दरोडाच करावा लागेल, कारण ते हा त्यांच्या भाषेत गोरगरिबात वाटायचं. बर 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 बर.
म्हणजे आपण रॉबिनहुड वगैरे असं इंग्लिशमध्ये जर बघतो, जसं वाळव्यामध्ये फकीरा वगैरे झाले की उमाजी नाईक झाले, तर असा हा क्रांतिकारक झाला.
हा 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 हा. म्हणजे आपल्या भागातले रॉबिन हुड होते. हो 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 हो.
आणि मग त्यानंतर त्यांनी सुरूच केलं. मग इंग्रजांचे खजिने लुटणे, रेल्वे लुटणे, त्यावेळी पोस्टात पैसे त्यावेळी जमायचे, पोस्टाला लुटायचं, सावकारांच्यामध्ये दहशत निर्माण केली त्यांनी.
बर. हो हो हो. बर. बर.
आणि तर असं सुरू झालं. पण ते कर्नाटकात त्यांचं वारं जास्त झालं आणि ह्या क्रांतीवीराच्या विरोधात मग इंग्रजी सत्तासुद्धा मागं लागली.
बर. बर.
पुन्हा इथं जतच्या संस्थांना त्यांना एकदा अटक करून जतच्या इथं जेलमध्ये टाकलं होतं.
बर.
पण राजेसाहेबांनी त्याच्याबद्दल चांगलं मत होतं की हा क्रांतिकारक आहे, वाईट वाटायचे म्हणून ते दाखवण्यासाठी केलं, परंतु इथनं पण सुटका करून घेतली.
बर बर. फक्त इंग्रजी सत्तेला वाईट वाटू नये म्हणून त्यांच्या दाखवण्यासाठी फक्त तो एक हा हा. बर.
इथं एका त्या अटक करणाऱ्याचा त्या फौजदाराचं मुंडकं कापून त्यांनी इथल्या वेशीला बांधलं होतं.
बर बर.
म्हणजे असं आणि अत्यंत शक्तिशाली, अत्यंत चपळ, अगदी अशी भिंतसुद्धा असं उभी भिंत चढायचे असं सांगितलं जातं त्यांच्यामध्ये.
प्रचंड क्रांतिकारक. बर. बर बर. बर.
असं पळायला आले तर पायाने दगड फेकून मारत होते उलट.
बर.
दगडावर पाय पडला की ते असं पंजाब धरून मागच्या माणसाला दगड मारायची एवढी कौशल्य होतं त्यांच्यामध्ये अगदी.
बर बर बर.
मग इंग्रजांनी त्यांच्यावर मग हे ठेवलं, बक्षीस ठेवलं की ह्यांना जो जिवंत किंवा पकडून देईल त्यांना की आपण असंच बक्षीस देतो.
बक्षीस ठेवलं त्यांना पकडण्यासाठी.
मग त्यांनी तो एक नाईक त्यांच्या समाजातला एक मोठा सावकार होता, तर त्याला बागलकोट तिकडं त्या परिसरात हां, तर त्याला हे केलं, फितूर केलं, त्याला भीती घातली की तुझा मग तुला फाशी देतो वगैरे असं केलं.
बर. भागात. फितूर होऊन त्यांचे हं.
आणि मग जेवणासाठी बोलवलं त्यांना की सिंदूर लक्ष्मण यांना.
बर बर. हां.
आणि बोलवल्यानंतर मग आता सिग्नल कसा द्यायचा की तेच आहेत कसं ओळखायचं, तर ते ज्या ठिकाणी सिंदूर लक्ष्मण जेवायला बसतील तर तो एक कर्मचारी त्यांचा का नोकर त्याच्यासमोर आणून कंदील ठेवेल आणि तर ते सिंदूर लक्ष्मण ओळखायचे.
हां. हां. बर. बर, म्हणजे हे इंग्रजांसाठीचा एक अलर्ट.
मग असं इंग्रज हां, आणि मग ते इंग्रजचे जे अधिकारी होते त्याने अंधारात बसून त्या कंदील ज्याच्यासमोर ठेवला होता त्यांना गोळ्या घातल्या.
हां हां. हं, हं. गोळी मारली.
अशा पद्धतीनं त्यांचं हे झालं.
मला वाटतं की सर इंग्रजांचंही एवढं धाडस नव्हतं की समोर येऊन त्यांच्यावर गोळी झाडावी.
समोर येऊन त्यांना लढण्याची इंग्रजांना हे नव्हती.
बरोबर.
खूप अनेक कर्नाटकात फार मोठा क्रांती लढा ब्रिटिश सत्तेच्या विरोधात हा सिंधू लक्ष्मण गेला.
त्यांनी उभा केला.
दुर्दैव असं झालं की त्यांचं साहित्य त्यांच्यावर कन्नडमध्ये पिक्चर आला, कन्नडमध्ये त्यांच्यावरती कादंबरी लिहिल्या गेल्या, पुस्तक पाठामध्ये सिंधू लक्ष्मण अजूनही महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये पुस्तकामध्ये सिंधू लक्ष्मणचा पाठ नाही आहे, कर्नाटकामध्ये तो उल्लेख आहे.
कादंबऱ्या, पुस्तकं लिहिली गेली. कुठेही उल्लेख नाही सर. हो हो. मला वाटतं की मराठी भाषिकांना बऱ्यापैकी लोकांना आजही सिंदूर लक्ष्मण कोण आहेत हे माहित नाही सर.
होय, आणि विशेष म्हणजे त्यांना क्रांतिकारकाचा दर्जा आणि क्रांतिकारकाच्या सवलती महाराष्ट्र शासनानं दिल्या नाहीत, एवढा अन्याय त्यांच्यावरती झाला.
दिल्या नाहीत. हो हो हो.
परंतु सिंदूर लक्ष्मणचं एक चरित्र आणि त्यांची माहिती मराठीमधनं यावी यासाठी मग आम्ही पहिल्यांदा तरुण भारतमधनं त्यांच्यावर लिहिलं, आपल्या पुस्तकामध्ये लिहिलं, पुन्हा लोकमतला ते आलं.
हां. लेख लेख. हो, तुमच्या पुस्तकामध्ये त्यांचा फार मोठा इतिहास लिहिला गेलाय सर.
आणि आपल्या हे पुस्तकामध्ये आता दोन भाग जे आहे तर सिंदूर लक्ष्मणच्या क्रांतीचा
हा. म्हणजे याच्या पुढची जी आवृत्ती ते ह्यामध्ये तुम्ही सर सिंदूर लक्ष्मणचा विस्तृत इतिहास तुम्ही त्यामध्ये मांडताय.
विस्तृत येणार आहे, येणार नाही येणार आहे.
वा, त्या नक्कीच आवृत्तीचा आम्हाला.
एक आमचे मित्र त्याच्यावरती पी एच डी करतायत, प्राध्यापक गौतम काटकर नावाचे एक सातारला प्राध्यापक आहेत, ते त्याच्यावरती पी पी एच डी करतायत.
बर बर बर. आपल्या सिंदूर लक्ष्मणवरती पीएचडी करताय बघा सर, एवढा मोठा म्हणजे क्रांतिकारक आपल्या या भूमीमध्ये लाभला आणि आज काही लोकांना सिंदूर लक्ष्मण कोण आहेत अगदी तेही माहित नसावं. आणि दुर्दैव हे की मराठी भाषिकांना आज सिंदूर लक्ष्मणचा काहीच गंध नाही.
कमी आहे माहिती, कमी आहे.